बातमी आहे राजकीय क्षेत्रातून. शुक्रवार दिनांक 25 मार्च रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महागाईने होरपळून निघाल्याने केंद्रीय BHAJAP सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अंकिता चांडक यांनी. पाहुयात.
कमी करा, कमी करा, कमी करा, कमी करा.
देशभरात महागाईचा भडका उडाला असून घरगुती गॅस सिलेंडर, खाद्यतेल, पेट्रोल, डिझेल, अन्नधान्य आणि दररोज वापरात येणाऱ्या वस्तूंच्या किमती आता गगनाला भिडल्या आहेत. यामुळे सर्वसामान्य जनता या महागाईमुळे होरपळून निघाली आहे. त्यामुळे जनतेची अवस्था या महागाईमुळे जगावे की मरावे अशी झाली. या महागाई विरोधात जनतेचा आवाज उठवण्यासाठी या आंदोलनातून संदेश देत दरवाढ कमी करा अशी मागणी करण्यात आली. याच मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने BHAJAP सरकारवर हल्लाबोल करत अहो या सरकारचे करायचे काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देण्यात आल्या आणि मोदींनी अच्छे दिवस नाही तर वाईट दिवस आणले अशी टीका देखील करण्यात आली. मनसेचे शहराध्यक्ष सचिन चिखले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले असून शहर सचिव रुपेश पटेकर, शहर उपाध्यक्ष राजू सावळे, नितीन चव्हाण, सुरेश सकर, दत्ता देवतरसे, सचिन शिंगाडे, निलेश नेटके, महिला उपाध्यक्षा अनिता पांचाळ, शहर सचिव सीमा बेलापूरकर, सुजाता काटे, अरुणा धुमाळ, श्रद्धा देशमुख, मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडनं आंदोलन होत आहे की नागरिकांच्या समस्यावर सतत आंदोलन करणारे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज रस्त्यावर उतरून महागाईच्या विरोधात आंदोलन करत आहे. यासाठी की की आज सातत्याने जे काम मोदी सरकारकडनं व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही आहे आणि महागाईचे रेट एवढे वाढवलेत, एवढे वाढवलेत की पगारच शिल्लक राहत नाही लोकांचा. आणि ज्या वेळेस कोविडची लाट संपली आहे त्यावेळेस आता महागाईची लाट आली आहे. त्या महागाईच्या लाटीला कमी व्हायला तयार नाही आहे. ही महागाईची लाट कमी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलोय.
सेनेतर्फे इथे जे आंदोलन करण्यामध्ये आलेलं आहे वाढत्या महागाईच्या विरोधामध्ये, तर अच्छे दिन अच्छे दिन म्हणून BHAJAP सरकारने 35 रुपयामध्ये गॅस करू असं आश्वासन दिलं होतं, पण ते अच्छे दिन कुठे गेले हेच माहिती नाही, कारण की दर महिन्याला दरवाढ होत चाललेली आहे. लोकांची आर्थिकरित्या पिळवणूक चाललेली आहे. जनसामान्यांना या आर्थिकरित्या जे पिळवणुकीमध्ये त्यांना फायनान्शियली डाऊन केलं जात आहे, त्याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार हे केंद्र सरकार आहे. BHAJAP सरकार फक्त सांगतं की आम्ही अच्छे दिन आणू, अच्छे दिन आणू. त्यांनी अच्छे दिन नाही, बुरे दिन आणून दिलेले आहेत आणि सर्वांना महागाईला सामोरं जायला लावलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये यांनी कुठल्याही प्रकारची विचार न करता लोकांमध्ये आत्ता महागाईचं साम्राज्य पसरवलेलं आहे. तर माझं त्यांना एकच सांगणं आहे, लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या, नाहीतर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मोठ्यात मोठं आंदोलन केलं जाईल.
इतकं अवघड जगणं झालेलं आहे की महागाई, जगा खायचं की पेट्रोल अगोदर पैसे भरायचे हे दो लोकांना कळत नाही. तर मग आपण अच्छे दिन अच्छे दिन म्हणून स्वप्न एवढे मोठे दाखवले का सरकारने की अच्छे दिन नाही तर पूर्ण महागाईची लाटच आलेली आहे. आता कोविडची लाट संपली. कोविड सगळ्यात मोठा रोग वाटत होता, पण आता सगळ्यात मोठा रोग हा महागाई वाटते.
नमस्कार, मी सीमा बेलापूरकर, PIMPRICHINCHWAD शहर सचिव. आज तुम्ही बघताय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज आम्ही रस्त्यावर उतरलोय. खरं तर ही खूप मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे BHAJAP सरकारसाठी की आज महागाईच्या विरोधात आंदोलन करावं लागतं, कारण BHAJAP सरकार हे फक्त एकच ढोलबाजा घेऊन आलं होतं की आम्ही अच्छे दिन दाखवणार. अच्छे दिन मध्ये तुम्ही अच्छे दिन तर आजपर्यंत आलेलेच नाहीयेत. गेले 10 वर्ष आपण बघतोय तुम्ही 15 लाख रुपये लोकांच्या खात्यामध्ये टाकणार होते, तुम्ही महागाईच्या विरोधात आंदोलन आज आम्हाला जे करावं लागते, तुम्ही गॅस दरवाढ कमी करणार होते, तुम्ही पेट्रोल दर कमी करणार होते. आज तुम्ही लोकांची अशी कंडिशन करून टाकलेली आहे की जो 10,000 पगारावाला माणूस आहे तो 10,000 पगार फक्त टॅक्स मध्येच घालवतोय. आज जर तुम्ही त्याचा बाजार बघताल तर तो 2,500 येणारा बाजार तो 5 ते 6 हजारात सुद्धा घरामध्ये पोटभर खायला मिळत नाहीये. त्यात तुम्ही पेट्रोलची दरवाढ कंटिन्यू वाढवताय. BHAJAP सरकार जे आहे हा एक ढोलबाजा घेऊन आला होता की अच्छे दिन अच्छे दिन, पण अच्छे दिन नाही, तुम्ही बुरे दिन आणलेले आहेत. आणि आज जर तुमच्या ह्या वक्तव्यावर पक्षांना जर आंदोलन करावं लागतंय की तुम्ही महागाई केलेली आहे, तर तुम्हाला ही खूप मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे की तुम्ही ह्याच्या विरोधात म्हणजे तुम्ही अच्छे दिन तर दाखवलेच नाही, वाईट दिवस दाखवण्यासाठी तुमचा एक नंबर आलेला आहे. तर तुम्ही इथून पुढचं जर तुमचं तुम्ही राजकारण घेऊन येताय की लोकांमध्ये मत मागताय तुम्ही की आम्ही अच्छे दिन देणार, पण मला असं वाटतं तुम्ही लोकांना स्पष्ट सांगा की आजपर्यंत फक्त शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागली, पण आता इथून पुढं प्रत्येक नागरिकाला आत्महत्या करावं लागेल. सामान्य वर्गामधल्या कमी दराच्या पगारवाल्या माणसाला सुद्धा आत्महत्या करावं लागेल. इथपर्यंत तुम्ही वाईट दिवस आणले, अजून किती तुम्हाला वाईट दिवस आणायचे, किती लोकांची तुम्ही अजून हाय घेणार आहात, हे BHAJAP सरकारला कुठेतरी कळलं पाहिजे. मला असं वाटतं ज्या विरोधात तुमच्या आजच्या दिनच्या विरोधात ज्यावेळेस आम्ही आंदोलन घेतोय यापेक्षा तुम्हाला लाजिरवाणी गोष्ट कुठलीच नाही. आणि जर का आंदोलन जर का तुमची महागाई कमी होत नाहीये, रोज रोज तुम्ही जर नित्यनेमाने तुमचे दर वाढतच चाललेत वाढत चाललेत, पण लक्षात ठेवा जनता कुठंतरी आक्रोश करणार आहे. आज फक्त पक्ष उतरलाय, पण उद्या ही रस्त्यावरची जनता पण तुमच्या विरोधात आक्रमक होणार आहे. आज तुम्ही खोटे नाटे धंदे करून तुम्ही जे मत घेताय लोकांकडनं, पण एक ना एक दिवस ही जनता शहाणी होईल. आणि आज आम्ही फक्त एवढे जमा झालो, पण ही जनता सुद्धा आमच्यासोबत त्यावेळेस असेल. आज तुम्ही स्मृती इराणींचं जर बघताल, तुम्ही छोटी छोटी गोष्टी घेऊन रस्त्यावर उतरत होत्या, तुम्ही बांगड्या घालण्याचे वक्तव्य करत होता. आज तुमचं केंद्र सरकार कुठे गेलंय? आज तुम्ही सत्तेमध्ये बसला त्यावेळेस या सगळ्या गोष्टी विसरल्या. फक्त स्वतः पुरतं बघणारं राजकारण करू नका, लोकांचे हाय घेऊ नका. आज तुम्ही आमदारांना घरं देण्याचं पण वक्तव्य आज मी ऐकलंय. अरे पण ही कुठपर्यंत तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. 2022 मध्ये मोदी सरकारने सांगितलं होतं की सगळ्यांना घरं मिळतील, ती घरं कुठे गेली? आणि तुम्ही आमदारांना घरं देण्याची वक्तव्य करताय. स्मृती इराणी कुठे गेल्या? त्याच्या प्रत्येक मिनिटा मिनिटाला बांगड्या भरवणाऱ्या होत्या. मग आज तुम्ही सत्तेमध्ये बसले की तुम्ही काय वेगळं केलंय त्या राष्ट्रवादीपेक्षा? तुम्ही पण त्यातलेच अ गटातले ब गटात गेले, ब गटातले अ गटात आले. याच्यापेक्षा वेगळं राजकारण काही झालेलं नाहीये. त्याला तुम्ही अच्छे दिन हे नाव देऊ नका, ही आमची सगळ्यांची विनंती राहील आणि याच्याही पेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू.